नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या बाजरीच्या भाकरी खायला. भाकरी चालू आहे त्या बघा बाजरीच्या चुलीवर आराला भाजून अजून ती बी कोबीची भाजी केली या. आणि आता म्हणलं भाकरी करावं त्या. भाकरी खमंग लागते त्या बघा चुलीवरच्या आराला भाजून करायला लागली या. तुमचं काय चाललंय, झालं का जेवण बिवण सांगा कमेंटमध्ये. माझं काय नाही बघा, माझा स्वयंपाक चालू आहे असा. ऊन लागतंय मस्त. आता जात पाच सहा भाकरी करायच्या, अजून दोन चार करते बास करते आता. बरं वाटतं असं जरा करायला बाहेर. हे तुम्हाला तर मी त्या दिवशी सांगितलं, म्हणलं आता काय गॅसवर करायचं सोडून दिलं, आता चुलीवरच. तुम्हाला मी गॅसवर केलेली आता इथनं पुढं दिसली तर बघा, करणारच नाही आपण गॅसवर. नाही म्हणलं का नाहीच. म्हशीला काय झालंय वरडायला? ऊन लागायला लागलं का तिला? कशी वरडती? अशी वरडती बी. अनुवानीच म्हैस बी कडू आहे वाटतं, आहे का नाही? हा मका खायची म्हणतोय बी. होय, आणायला आमच्या कळतंय बघा, मका खायची म्हणतोय म्हणून वरडतोय म्हणतोय. बी चपाती खाता, बाजरीची भाकर खाता का काय खाता सांगा. बाजरीनं बघा पित व्हायला लागले म्हणायला लागले ती सारी घरात. आता काय करायचं, असलं घरात का खा वाटत नाही दिसणी. मला तर नाही बघा पीत बीत काय. घरात हाय ते खायचं नाही, मग एकात आणून ती म्हणते का नाही असल ती इटवा नसल ती भेटवा, असं काम झालंय आमचं. त्या म्हणते ती एक ती एक तुझ्या बाजरीची भाकर खाऊन व्हायला लागलं. मग चपाती खावावी, चपाती खा वाटत नाही असली. एका टायमाला चपाती आहे तेच की, पण यांच्यासाठी दोन भाकरी करायला लागते त्या. वाऱ्यानं जाळी एक थर नाही चुलीत. लय बी धडा धडा जाळ घातली बी करा. आ हाय की साखरेच्या चहाच्या डब्यात साखरेच्या खायची नसती साखर, पोटात बाबा होतो. आम्हाला आमच्या साखरेचं नाव काढलं का लगेच साखर पाहिजे. साखरेचं लय याड तिला खायचं. काय पाहिजे तुला?
बघा बाई आणू भाकर भाजली वरणाचा आराला लावते. तुझ्या हातात देत नाही बे ती.
हाय थोडी.
अशा भाकरी आराला लावायला लागते उभ्या करून. खमंग भाजते त्या. तव्यातल्यापेक्षा आराला भाकर झटपट भाजती बघा लगेच. तव्यात पचत नाही पाठदिशी, तर आराला लगेचच पचती. भाकरी आमच्या अशा तवा भरून असते त्या मोठ्या, तर पातळ असते त्या. तसलं बारकं करायला नाही, करतो की बारकं बी. तसं मोठं केलं म्हणजे कसं तवा भरून भाकरी एक खास तर भाकर माणसाचं पोट भरलं पाहिजे. तर जरा गोळा मोठा घ्यायचा आणि त्याला पसरायची तव्या इतकी. बारकं तर काय मग, बारकी लेकरं बी बारकं करते ती, करते ती का नाही? आणि नाजूक खाणारी नाही आपण, आपण रानामळातली शेतावाडीतली माणसं. तवा भरून भाकर झाली का नाही? असं स्वयंपाक उन्हातानाचा करायला लागतंय बघा गावाकडच्या माणसासनी. अय बाबा धुरच लागतंय आणि हीच म्हणून चालत नसतंय. तर चुलीवर करण्यात वेगळीच मजा आहे आणि खाण्यात बी चुलीवरच वेगळीच मजा आहे बघा. काय काय माणसं आतुर असते ते चुलीवरचं खायला, तर त्यांना भेटत नाही ना. आपल्याला हाय मस्त सगळी सुख सुविधा, पर आपण करण्या येत मान आळसापाना. कशी भाजली हो का खमंग भाकर आराला, नुसती कशी फुलासारखी दिसते का ना, लाल भडक भाकर भाजली हो का, कुरकुरीत पापड आलाय त्याला. माझी भाकर बघून कुणा कुणाला बाजरीची भाकर चुलीला भाजलेली खायची इच्छा झाली ती पण सांगा मला कमेंटमध्ये. आणि नक्की या, ज्यांना कोणा माझ्या हातची चुलीवरची भाकर खायची त्यांनी खाण्यासाठी भाकरीचा स्वाद घेण्यासाठी नक्की या. किंवा बाबा असं नाही तुम्ही येणार भाकरी खायला आणि मी नाही म्हणणार, किती पण येऊ द्या मी घाबरणार नाही, चुलीवर भाकरी करून घालणार मी.
आमच्या आत्या अशाच करत होत्या पहिले. किती पण जणी उद्या भेटायला चुलीवर भाकरी बदा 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 ठोकणार, जेवाच खावाच, खाल्ल्याशिवाय जायचंच नाही. आणि ही परंपरा पहिली आपल्या सासून जी जपली ती आपण पण जपली पाहिजे. आपल्या दारातनं उपाशी माणूस कोण नाही गेलं पाहिजे, असा आमच्या आत्याचा विचार होता. आणि आम्ही पण ती जपण्याचा प्रयत्न करतोय. गावाकडचं आपलं साधं भाजं जनावर जित्राब सारं बघत बघत समद करायचं. आता ह्या वर्षी उन्हाळ्यात बघा आम्ही सालपापड्या म्हणजे पापड्या तांदळाच्या, कुरवड्या गव्हाच्या चिक काढून हे सगळं बनवणार आहे. आणि केल्याशिवाय अनुभव ही केल्याशिवाय येत नसतो, बरोबर आहे का नाही? आणि एक स्त्री म्हणून स्त्रीला सगळं स्त्रीची कामं ही स्त्रीला आलीच पाहिजे. ती येत नाही म्हणून कसं जमायचं? येत नसलं तरी शिकायचं. कधी मी आजपर्यंत सालपापड्या केल्या नाही त्या बरं का, पण उन्हाळा काम ह्या वर्षी मी करणार आहे. आणि ह्या वर्षी उन्हाळ्यात तुम्हाला दाखवण्याचा पण प्रयत्न करणार आहे. लागतंय लेकरं बाळ आहे ती आपली खाते ती कुरकुरू मुरुमुरू. किती विकत आणायचं आणि किती खायचं सांगा तुम्ही जरा. विकतचं आणून पुरत नाही. हाय सारं मोकळं, ऊन बिन हाय, करायचं उन्हाला. अशी भाकर फुगली बघा, आराला सुद्धा अशी भाकर फुगायला लागतीये, टम्मच फुगली. सकाळी चुलीला पोतारा बितारा दिलाय, हा सोमवार आहे हो. त्या दिवशी मटण केलेलं वसाटाचं मसाटाचं, गॅसवर बी काय केलं का लगेचच पुसून काढायचं. गॅस तर काय घाण झाल्यावर माणूस पुसतंय, असं भाकरी बिकरी केल्या तर त्याच्यावर लगेच पाणी पडून पांढरं शिपट उठतंय. पण पांढरी शिपट पोत्याला दिलाय ती दिसायला लागली. अशा आराला फुलावानी भाकरी होते ते, का नाही? तर काय केलंय जावं बी भात बीत काय केलाय वाटतं. या वरण भात, बाजरीच्या भाकरी, कोबीची भाजी खायला, दूध आहे अजून आपल्याकडं. तर सगळीजण या जेवण करण्यासाठी व. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.